महात्मा गांधी पुढच्या गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो आज दोन ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधी यांचा जन्मदिवस संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेची शिकवण देणारे महान व्यक्तिमत्व म्हणजे महात्मा गांधीजी सत्य आणि अहिंसेच्या जोरावर सुद्धा मोठ्यात मोठी लढाई जिंकता येते असा महत्वाचा संदेश भारताच्या स्वातंत्र्य लढ्याने जगाला दिला आणि अशा ह्या शांततापूर्वक आंदोलनाचे नेतृत्व करणारे नेते होते महात्मा गांधी एका डोळ्याच्या बदला म्हणून जर तुम्ही दुसरा डोळा घेतला तर सारे जग आंधळे बनून जाईल अशा शब्दात गांधीजींनी शांततेचा पुरस्कार केला होता त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी तर आईचे नाव, नाव पुतळाबाई असे होते त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी साली पोरबंदर या ठिकाणी झाला लहानपणापासून गांधीजी थोडे लाजाळू होते मिध्वाशी होते जास्त कोणाशी बोलत नसत पण त्यांना वाचनाची फार आवड होती जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ते, वा ते, वा ते पुस्तके वाचायचे त्याच्या घरचे वातावरण सुद्धा खूप धार्मिक होते त्यामुळे भगवत गीता त्यांनी लहानपणीच वाचली होती त्यांच्या बालपणी त्यांची आई त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सांगत असे पण त्यांना श्रावण बाळाची गोष्ट जास्त आवडायची ते पण म्हणायचे की मोठा होऊन श्रावण बाळाप्रमाणे आई वडिलांची सेवा करणार दुसरी त्यांची आवडीची गोष्ट म्हणजे राजा हरिश्चंद्र ची गोष्ट हरिश्चंद्र राजाचा सत्यासाठी सर्वस्व त्याग करण्याचा गुण त्यांना आवडला त्यांनी ठरवले की आयुष्यभर आपण सत्य बोलायचे लहानपणापासून त्यांना शांतता अहिंसा जास्त प्रिय होती त्यांचा भाऊ त्यांच्या खोड्या काढायचा तेव्हा आई म्हणायची की तू पण त्याला त्रास दे मार दे पण गांधीजी म्हणायचे तू आमची आई असून पण माझ्या भावाला मारण्यासाठी कशी सांगू शकतेस मी कधीही माझ्या भावाला मारणार नाही असे होते शांतिप्रिय गांधीजी मोठे झाल्यावर गांधीजी शिकून बॅरिस्टर झाले पण भारतात वकिलीमध्ये त्यांना फारसे यश आले नाही मग ते एका खटल्यासाठी दक्षिण आफ्रिकेला गेले पण तिथे गेल्यावर त्यांना धक्का बसला दक्षिण आफ्रिकेत वर्णभेद खूप जास्त होता माणसांमध्ये काळा गोरा असा भेदभाव केला जायचा एकदा गांधीजींना गोऱ्या लोकांनी ट्रेन मधून उतरायला लावले कृष्णवर्णीय लोकांना युरोपियन लोकांसोबत सीट वर बसायला दिलं जायचं नाही खाली बसायला लावायचे गांधीजींचा गांधी मनाला खूप लागली त्यांचा विचार आला की भारतात परत निघून जावे पण त्यांनी ठरवले की मी पळून नाही जाणार माझ्या हक्कासाठी मी लढणार त्यांनी तिथल्या कृष्णवर्णीय लोकांना सोबत घेऊन वर्णभेदा विरुद्ध शांततापूर्ण आंदोलन केले तिथल्या आफ्रिकन आणि भारतीय लोकांना त्यांचे हक्क मिळवून दिले आजही दक्षिण आफ्रिकेत गांधीजींना खूप मानले जाते ते यासाठीच आफ्रिकेतून भारतात आल्यावर गांधीजी खूप व्यथित झाले इंग्रजांचे सरकार तर होतेच पण भारतातल्या गरीब लोकांची अवस्था बिकट होती शेतकरी अजून गरीब होत चालला होता लोकांकडे अंगभर कपडे सुद्धा नव्हते ते पाहून गांधीजींनी विचार केला माझ्या बांधवांना अंगभर कपडे नसताना मी पूर्ण कपडे का वापरू म्हणून त्यांनी फक्त धोतर आणि पंचा एवढेच कपडे वापरायचे ठरवले इंग्रजांच्या तोपर्यंत भारतीयांनी आवाज उठवला होता त्या स्वातंत्र्य लढ्याला लोकमान्य या टिळक महात्मा गांधी यांनी नेतृत्व दिले पण गांधीजींचे आंदोलन हे अहिंसक मार्गाचे होते कोणत्याही प्रकारची हिंसा त्यांना मान्य नव्हती मिठावर लावलेल्या कराच्या विरोधात त्यांनी यात्रा काढून मिठाचा कायदा मोडला त्या यात्रेत लाखो लोक सहभागी झाले इंग्रजांच्या विरोधात विदेशी मालावर बहिष्कार घालत त्यांनी स्वदेशीचा पुरस्कार केला असहकार चळवळ चालू करून त्यांनी इंग्रजांना वेठीच धरले गांधीजींची लोकप्रियता एवढी वाढली की इंग्रजांनी गांधींना तुरुंगात टाकल्यावर कामगार शेतकरी मजूर सर्व लोक उपोषणाला बसले गांधीजींचे भारतभूमीवर आणि इथल्या जनतेवर खूप प्रेम होते गांधीजींच्या महान कार्यामुळे लोक त्यांना बापू म्हणू लागले त्यांना महात्मा राष्ट्रपिता अशा उपाधी मिळू लागल्या अहिंसा सत्य आणि स्वच्छता या तत्वांवर त्यांचा खूप विश्वास होता जगात जर तुम्हाला बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून करा असा संदेश त्यांनी लोकांना दिला अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी नमन जय हिंद जय महाराष्ट्र